दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
तब्बल सहा वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्र ज्या हत्याकांडाच्या निकालाची वाट पाहतोय त्या संपूर्ण राज्य हादरवून सोडणाऱ्या राईनपाडा हत्याकांडाचा अखेर दिनांक पाच फेब्रुवारी रोजी निकाल लागलाय. धुळे न्यायालयाने या प्रकरणी सात जणांना दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. न्यायमूर्ती ख्वाजा यांनी ही शिक्षा सुनावली आहे. दरम्यान नक्की काय होता प्रकार पाहूयात. साक्री तालुक्यातील राईनपाडा येथे जमावाने पोरं धरणारी टोळी समजून समाजातील काही भिक्षुकांची हत्या केली होती. हे हत्याकांड एक जुलै दोन हजार अठरा रोजी राईनपाडा ग्रामपंचायत कार्यालयात घडले होते. दरम्यान या घटनेने संपूर्ण राज्य हादरून गेले होते. परिसीमा गाठणाऱ्या या घटनेचा जलद निकाल लावण्याचे आश्वासन सत्ताधाऱ्यांनी तेव्हा दिले होते. मात्र या निकालासाठी तब्बल सहा वर्षाची प्रतीक्षा करावी लागली असून अखेरीस सात आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी दिली आहे.
एक जुलै दोन हजार अठरा सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा येथे अत्यंत दुष्काळ होता आणि त्यामुळे मंगळवेढा तालुक्यातील एकूण पाच व्यक्ती भिक्षुकी मागण्याकरता आपल्या जिल्ह्याबाहेर बाहेर निघाले आणि ते जवळजवळ धुळे जिल्ह्यातील राईनपाडी गावी पोचले. राईनपाडा या गावात ते भिक्षुकाची मागणी करण्याकरता आले असताना त्या दरम्यान धुळे जिल्ह्यातील धुळे जिल्ह्यात काही तालुक्यामध्ये लहान मुले पळवणाऱ्यांची टोळी आलेली आहे, त्यांचे किडनी ते काढून घेतात आणि ती विकतात असं समाज माध्यमावरून ती खोटी न्यूज पसरवल्यामुळे ह्या पाच लोकांना राईनपाडी येथील गावातील त्यांची हत्या करण्यात आली आणि अत्यंत क्रूर व निघृण पद्धतीने त्या लोक पाचही लोकांना राईनपाडा ग्रामपंचायतच्या कार्यालयात कोंडण्यात आलं आणि लाठ्या आणि लोखंडी गजाने मारहाण करून त्यांचा मृत्यू ओढवला. या खटल्यामध्ये आम्ही एकूण पस्तीस साक्षीदार तपासले. त्यातले राईनपाडा गावचे पाच रहिवासी हे सरकारी पक्षाला फितूर झाले आणि त्यामुळे फक्त police अधिकारी ज्या वेळेला या गावात पोचले त्यांची आम्ही साक्ष घेतली. न्यायालयामध्ये ही साक्ष कशा रीतीने विश्वसनीय आहे आणि या मारहाणीचं चित्रण त्या आरोपींनी काही मोबाईलच्या माध्यमातून केलं होतं, ते चित्रण आम्ही जप्त करून police अधिकाऱ्यांनी जप्त केलं होतं, ते न्यायालयात दाखवण्यात आलं आणि एकूण सात आरोपींना जन्मठेपेची शिक्षा आणि त्याचवरती police अधिकाऱ्यांवरती हल्ला करणं याकरता दहा वर्षाची शिक्षा, सरकारी कामात अडथळे निर्माण करणं याकरता शिक्षा, वेगवेगळ्या शिक्षा न्यायालयाने ठोठावल्या आहेत.
समाज माध्यमावरती खोट्या बातम्या, विकृत बातम्या पसरवल्याने परिणाम काय होतो याची देखील न्यायालयाने कठोर शब्दात निंदा केलेली आहे. आणि म्हणून ह्या खटल्याच्या माध्यमातून समाज माध्यमावरती येणाऱ्या खोट्या बातम्या ह्या देखील कोणाच्या निर्दोष व्यक्तीच्या जीवाला अपायकारक होऊ शकतात हे सगळ्यांनी निश्चित लक्षात ठेवायला हवं, नाहीतर कायदा त्याबद्दल कठोर भूमिका घेईल.
जन्मठेप सुनावलेल्या आरोपींमध्ये महारू पवार, दशरथ पिंपळसे, हिरालाल गवळी, गुलाब पाडवी, युवराज बवरे, मोतीलाल साबळे यांचा समावेश आहे. तब्बल सहा वर्षानंतर या हत्याकांडाचा निकाल लागल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.